नमस्कार, Swadbhojan with Smitaमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांतीनिमित्त महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय आणि पारंपरिक पदार्थ म्हणजेच तिळगुळ पोळी. ही पोळी बनवायला अतिशय सोपी आहे आणि चवीलाही स्वादिष्ट लागते. चला तर मग कृतीकडे वळूया. प्रथम आपण तीळ पोळीसाठी कणिक मळून घेऊया. इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि थोडं ना चिमूटभर एवढं मीठ टाकायचं आहे आणि छोटा पाव चमचा ना हळद टाकते. हे मिश्रण आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता या मिश्रणात आहे ना आपण थोडं थोडं पाणी टाकून ना पीठ मळून घेऊया. एका वेळी ना जास्त पाणी टाकायचं नाही आहे. पाणी असं थोडं थोडं घेऊन पीठ आहे ना जास्त एकदम पातळ पण नाही किंवा एकदम घट्ट पण मळायचं नाही आहे. आता कणिक मळून झालेलं आहे. आता आपण यात ना 2 चमचे तेल टाकून घेऊया. आता आपण कणिक व्यवस्थित अशी मळून घेऊया. आता आपण पीठ ना अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूया. आता आपण सारण करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी 1 वाटी तीळ घेतलेले आहेत. हे बिन पॉलिश केलेले तीळ आहेत. तुम्ही पॉलिश केलेले तीळ घेतलात तरी सुद्धा चालेल. आणि त्याच वाटीने 1 वाटी ना साधा गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धी वाटी शेंगदाणे भाजून सालं काढून घेतलेली आहे. अर्धी वाटी गव्हाचं पीठ, 1 चमचा ना वेलची आणि थोडंसं जायफळ असं मी बारीक वाटून घेतलेलं आहे. 1 चमचा सुंठ आणि 1 मोठा चमचा खसखस. आता आपण ना गॅसवर एक पॅन गरम करत ठेवलेला होता, तो पॅन ना गरम झालेला आहे. आता आपण ना त्यात तीळ टाकून घेऊया. सतत ढवळत राहून ना गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि तीळ असे ना छान खरपूस भाजून घेऊया. आता आपले तीळ भाजून झालेले आहे. आता आपण ना एका डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण खसखस थोडीशी ना भाजून घेऊया. खसखस जास्त पण अशी भाजायची नाही आहे, थोडी गरम होईल ना एवढीच भाजून घ्यायची आहे. आता आपली खसखस भाजून झालेली आहे. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया. आता आपण याच पॅनमध्ये ना 1 छोटा चमचा तूप टाकून घेऊया.
आता आपण गव्हाचं पीठ ना यावरती खरपूस असं भाजून घेऊया. आता आपलं पीठसुद्धा छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना शेंगदाणे टाकून घेऊया आणि भाजून घेतलेले तीळ हे पूर्णपणे थंड झालेले आहेत, ते पण आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊया. हे मिश्रण आहे ना आपण चालू बंद चालू बंद करत ना असं बारीक असं वाटून घेऊया. आता आपलं मिश्रण वाटून झालेलं आहे. हे बघा, शेंगदाणे आणि तीळ ना असे बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता आपण या मिश्रणामध्ये ना गूळ टाकून घेऊया. भाजलेलं गव्हाचं पीठ, वेलची आणि जायफळची पावडर, सुंठ पावडर, भाजून घेतलेला खसखस, हे सर्व मिश्रण आहे ना एकजीव होईपर्यंत मिक्सरला फिरवून घेऊया. मिश्रण आपलं छान असं एकजीव झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये आपण ना काढून घेऊया. अशा पद्धतीने आपल्या तिळगुळ पोळीचं सारण तयार आहे. आता आपण पोळ्या कशा लाटायच्या त्या बघूया. इथे मी पोलपाटावर ना एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. या रुमालामुळे आहे ना पोळी लाटताना फुटत नाही. आता आपण ना पोळी लाटायला घेऊया. आता एक ना आपण असा गोळा घेऊया, तो असा हातावर ना छान असा गोल करून घ्यायचा आहे आणि आपण ना पिठामध्ये बुडवून घेऊया. आणि त्याची ना अशी गोल वाटी करूया. आता आपण यात सारण भरून घेऊया. सारण भरून झालं ना की आपण असं थोडं थोडं अंगठ्याने असं दाबून घ्यायचं आहे. दाबून झाल्यानंतर ना असं आपण गोळ्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं गोळा बंद करून घ्यायचा आहे आणि थोडा असा हातावरती गोल फिरवायचा आहे.
आता आपण याला परत पिठामध्ये बुडवून घेऊया. आता पोलपाटावर ठेवून ना थोडंसं आता हाताने असं दाबून घेऊया, त्यामुळे आपलं ना सारण चारी बाजूला भरणार आहे. आता आपण पोळी लाटून घेऊया. जास्त पातळ किंवा जास्त जाड पण अशी पोळी ठेवायची नाही आहे. सायटी कडा आहे ना अशा पातळ करून लाटून घ्यायचे आहे. हे बघा, या पद्धतीने अशी पोळी लाटायची आहे. पोळी लाटेपर्यंत मी पॅन गरम करत ठेवलेला होता. पॅन गरम झालेला आहे. आता आपण ना पोळी टाकून घेऊया. एका साईडून ना पोळी थोडी अशी भाजली ना काय आपण पलटून घेऊया. आता पोळीला तूप लावून घेऊया. पोळीला तूप ना थोडं जास्तच लावायचं आहे, त्यामुळे ना आपल्या पोळ्या मऊसूत होतात. आता आपली पोळी दोन्ही बाजूनी सेकून झालेली आहे. आता आपण ना काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व पोळ्या करून घेऊया. अशा प्रकारे तिळगुळ पोळी तयार आहे. तिळगुळ पोळी गरम गरम तूप लावून खाल्ली असता चविष्ट लागते. अशा प्रकारे तिळगुळ पोळी नक्की करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.